मराठवाड्यात खळबळ, मतदानापूर्वीच आढळला मतदान कार्डांचा ढीग, निवडणूक अधिकारी पळतच आले. लोकसभा निवडणुकांच्या रणधुमाळीत राज्यातील पहिल्या 3 टप्प्यात मतदान उत्साहात पार पडलंय. राजकीय नेत्यांच्या सभा, उन्हासह प्रचाराचा धुमधडाका आणि गाठीभेटींसाठी उमेदवारांची होणारी लगबग सर्वत्र दिसून आली. तिसऱ्या टप्प्यात मराठवाड्यासह पश्चिम महाराष्ट्रातील 11 मतदारसंघात मतदान पार पडले. यावेळी सांगोल्यातील मतदान केंद्रावर चक्क EVM machine जाळण्याचा प्रयत्न करण्यात आल्याची घटना घडली. काही ठिकाणी बोगस मतदानाचा प्रकार घडल्याचा आरोप होत आहे. त्यातच आता चौथ्या टप्प्यातील मतदानापूर्वी जालन्यात बेवारस मतदानपत्रे चक्क कचऱ्याच्या ढिगात आढळून आल्याने खळबळ उडाली आहे. त्यामुळे अद्याप येथील लोकसभा निवडणुकीसाठी मतदान झालेलं नाही. शहरातील अंबड रोडवरील कांचननगर येथील फोटो स्टुडिओ शेजारी तब्बल 176 मतदार ओळखपत्र बेवारस अवस्थेत गुरुवारी सकाळी आढळली. याबाबत माहिती मिळताच निवडणूक अधिकारी आणि महसूल कर्मचाऱ्यांनी घटनास्थळावरून धाव घेऊन ही ओळखपत्रे ताब्यात घेऊन पंचनामा केला. या प्रकरणी अज्ञात व्यक्तीविरुद्ध कदीम पोलीस स्थानकात गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. नूतन वसाहत भागातील रहिवासी शुभम नारळे यांना गुरुवारी सकाळी परिसरात मतदार ओळखपत्र बेवारस अवस्थेत आढळून आले. याबाबत त्यांनी तात्काळ प्रशासनाशी संपर्क साधत जिल्हा निवडणूक विभाग आणि कदीम पोलिसांना माहिती दिली. त्यानंतर दुपारी महसूल कर्मचाऱ्यांनी मतदान ओळखपत्रांचा पंचनामा केला. कचऱ्याच्या ढिगाऱ्याजवळ ही मतदार ओळखपत्रे अज्ञात व्यक्तीने टाकलेली होती. याबाबत माहिती मिळताच उपविभागीय अधिकाऱ्यांनी त्याचा पुढील तपास सुरू केलेला आहे. सापडलेल्या ओळखपत्रांची नावे BLO मार्फत तपासणीचं काम सुरू करण्यात आलं असल्याची माहिती जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांनी दिली. मात्र मतदानापूर्वीच येथे अशा प्रकारे मतदान ओळखपत्रे आढळून आल्याने परिसरात बोगस मतदानाची चर्चा रंगलेली आहे. Bureau report, SBN Marathi, Marathwada.